नमस्कार मित्रांनो, आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आज बीडकरासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अ, बीड ते वडवणी असा आपला जो रेल्वे मार्ग आहे, या रेल्वे मार्गावर बीड ते वडवणी अशा प्रकारे ट्रायल रेल्वे चाचणी आज घेण्यात आली आणि वडवणीपर्यंत ही रेल्वे पोहोचली. काही दिवसापूर्वी अ, बीड ते नगर अशा प्रकारची रेल्वे चाचणी घेण्यात आली होती आणि आज सोमवार एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी ही वडवणीपर्यंत धावलेली आहे आणि लवकरच वडवणीपासून परळीपर्यंत पर्यंत पण आपली रेल्वे चाचणी घेण्यात येईल. आपल्या बीडकरासाठी निश्चितच हा आनंदाचा सुवर्णक्षण आहे. आणि यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की अ, शहीद स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अ, यांचे नाव एका माध्यमिक शाळेला देण्यात येणार आहे. ही शैक्षणिक क्षेत्रासाठी एक खरंच गौरवास्पद, कौतुकास्पद आणि उल्लेखनीय अशी शिक्षण क्षेत्रासाठी चांगली शैक्षणिक बातमी आहे, शैक्षणिक अ, घडामोड आहे. अ, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे नाव एका माध्यमिक शाळेला देण्यात येणार.